भोकरदन तालुक्यातील यूट्यूब चॅनल व पत्रकारितेचे कार्ड दाखवून खंडणी मागणाऱ्या टोळीला पोलीस कोठडी. या टोळीतील मोरक्या विश्वास धसाळ व त्याचा साथीदार प्रल्हाद बोरसे यास पारध पोलिसांनी ताब्यात घेतले, तर दोन सहकारी फरार आहेत. त्यांच्या टोळीने असे कितीतरी प्रकार केल्याची माहिती समोर येत आहे. त्यांच्यावर कलम 188, 384, 385, 341, 394, 506 आणि 34 अंतर्गत गुन्हे दाखल असून सोबत मोठी यंत्रणा असण्याची शक्यता आहे. माननीय न्यायालयाने त्यांना PCR मंजूर केला आहे. पत्रकारितेचे कुठलेही शिक्षण नसताना त्याला विभागीय कार्ड देणारे चॅनल व आणखी लोकांना गंडा घातल्याची शक्यता आहे. पुढील तपास पारध पोलीस करत आहेत. भोकरदन, जाफराबाद, जालना, बीड परिसरामधील जिल्हा परिषद, पंचायत समिती, शासकीय, निमशासकीय कार्यालय, महसूल विभाग, शाळा, महाविद्यालय, संस्थाचालक, बँका अशा सर्व विभागीय कर्मचाऱ्यांना वेठीस धरून वेगवेगळ्या प्रकारे त्रास देण्याचा गोरखधंदा या टोळीचा आहे. यांनी विभागात अक्षरशः हवदोस घालून दहशत निर्माण केली आहे. ही टोळी जर एखाद्या व्यक्तीने त्यांना खंडणी न दिल्यास तुमची बातमी तयार करतो, माहिती अधिकार देतो अशा प्रकारच्या धमक्या देऊन फेक बातम्या तयार करत असत. अशा एका प्रकारात श्री क्षेत्र आजूबाई महाविद्यालय अनवा येथील प्राचार्यांना त्रास दिला, त्यामुळे त्यांनी त्याच्या त्रासाला कंटाळून फिर्याद दिली. याप्रमाणे पोलीस यंत्रणेने या गंभीर गुन्ह्याची दखल घेऊन आरोपींच्या टोळीचा शोध घेतला. सदर दोन्ही आरोपी हे पोलीस स्टेशन येथे अटक असून या गुन्ह्यात इतर दोन आरोपी फरार आहेत. यामध्ये चॅनल व त्यांच्या प्रतिनिधित्वासंबंधी संशय असून इतर रेकॉर्ड आणि गुन्ह्याचा तपास पारध पोलीस सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री सुदाम भागवत व श्री माळी हे करत आहेत. आपण पाहत रहा satymevjayate varta.